अहमदपूर तालुक्यातील शेतकरी सहदेव होनाळे विधान भवनावर नांगर मोर्चाने जात आहे. ते सध्या अहिल्यानगर कल्याण हायवे पर्यंत प्रवास कर, करत आहेत. काल रात्री त्यांनी कल्याण नगर हायवेच्या बाजूला असलेल्या ब्रिजच्या एका कोपऱ्यात आराम केला. हा आराम नक्कीच या शेतकऱ्याचं त्याग आणि संघर्ष आणि त्यांचं शेतकऱ्यांपर्यंत असलेलं प्रेम आणि सरकारच्या विरुद्ध असलेला हा लढा या ठिकाणी त्यांचं आंदोलन दर्शवत आहे. त्यांचा हा संघर्ष आणि त्याग याचं शेतकऱ्याकडून कौतुक होत आहे. फडणवीस सरकारला या त्यागाची आणि या शेतकऱ्यांची खरंच जाणीव आहे का हे पाहणं गरजेचं आहे.